पैसे काढणार होतं सरकार? 40,000 कोटी रुपये. म्हणून मी विशेष करून रियाज सय्यदना अभिनंदन करणार की तुम्ही अशा पद्धतीनं लढा उभा केला, सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडलो आपण. मला रियाजभाई म्हणले, पंढरपूरला जायचं कसं? मी म्हणलं पंढरपूरमध्ये असं जायचं, जाहीररित्या सांगतो म्हणलं, काळजी करू नका. आमचे सगळे रिक्षावाले वारकरीच्या ड्रेसमध्ये पंढरपूरमध्ये येतील. जेवढे राहिलेले दाढीवाले असतील ते माझ्या पाठीमागे येतील. आता मी पंढरपूरमध्ये घुसायला नंबरी माणूस आहे, काळजी करू नका. ज्या वेळेला ही बातमी मुख्यमंत्र्याला समजली, 10 लाख लोकांमध्ये त्या रिक्षावाल्याला कसं हुडकून काढायचं, तुमची यंत्रणा शक्यच नाही. ताबडतोबीनं मुख्यमंत्र्याला निर्णय घ्यावं लागलं आणि स्वतः मला त्या मुख्यमंत्री कार्यालयामधल्या सेक्रेटरीनं सांगितलं, आता GR निघणार आहे मास्तर, काळजी करू नका, आम्ही स्टे दिलेला आहे. नुसता स्टे आहे, लक्षात ठेवा, तूर्त थांबवलेला आहे, कधीही ते आपल्या मानेवर कोसळणार आहे. आणि रिक्षा विकले तरी सुद्धा फिटनेसचे पैसे भरू शकणार नाही आहे. म्हणून आपल्याला सावध असावं लागतं. रियाज सय्यद आणि सुलेम मुल्लाच्या पाठीमाग अशी ताकद तुम्ही मजबूत ठेवा, आपल्या पुढं कोणीही आलं तरी निभाव लागू शकणार नाही अशी ताकद तयार करा तुम्ही. 1992 ला बाबा आढावनं सांगितलं पुण्यात जाऊन मी, बाबा तुमच्यामुळं आम्हाला आज माणुसकीचं जीवन त्याला मिळू लागलेलं आहे.
त्याला दिवाळीला बोनस मिळू लागलेला, त्याला ग्रॅज्युटी मिळू लागलेला, त्याला फंड मिळू लागलेला, त्याला पेन्शन मिळू लागलेला, त्याला आरोग्य विमा मिळू लागलेला, मुली शिकणार असेल तर शिष्यवृत्ती मिळू लागलेला, मग रिक्षावाल्याला का नको? हे 92 मध्ये मी सांगितलं. बाबा म्हणलं ही बाब मुश्किल आहे. कैलासवासी शरदरावशी सुद्धा मी चर्चा केली. कोणालाही न विचारता 2005 मध्ये 1.25 तास मी बोललो या विषयावर. मी म्हणलं या राज्यामध्ये 15 लाख रिक्षा चालक आहेत, टॅक्सी चालक आहेत, खाजगी बसेस आहेत, ट्रकवाले आहेत. हा सगळा हिशेब केला तर महाराष्ट्रामध्ये 50 लाख चालक आहेत. परवा सरकारने जाहीर केलं या देशामध्ये 12 कोटी चालक आहेत, 12 कोटी चालक. तो आला पॅसेंजर पाहिजे त्या ठिकाणी घेऊन जातो, तो घराच्या दरवाजापर्यंत घेऊन जातो. रात्री 12 वाजता गरोदर महिलाला वेदना होतात. कारण मी काही दिवस तुमच्या बरोबर काम केलं, त्यावेळेला कोणी बरोबर येत नाही. रिक्षावाल्याला हाक मारल्याबरोबर त्या गरोदर बाईला बहीण समजतो आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तो रिक्षावाला आहे आमचा. अरे दरोडे कुठं पडतात, पोलीस हुडकू शकत नाही, पण आमचा रिक्षावाला हुडकू शकतो. त्या माणसाला एवढं मोठं वायरलेस आमच्या रिक्षावाल्यामध्ये आहे. परवा मुंबईला एक घटना घडली, युट्यूबवर आहे, कोणीतरी बघावं. एक अत्यंत श्रीमंत बाई करोडो रुपयाचे दागिने घालून 10 लाखाची, 10 कोटीची गाडी, 10 कोटीची गाडी घेऊन ती नातेवाईकाच्या लग्नाला चालली. 10 कोटीची गाडी अर्धा रस्त्यावर आल्याबरोबर गाडी बंद पडली. त्या ड्रायव्हरला त्या बाईनं विचारलं, काय झालं रे बाबा? तो ड्रायव्हर म्हणला, मेकॅनिकलला बोलवावं लागेल आणि एवढं लवकर काही दुरुस्त होणार नाही. त्या बाईला लग्नाची काळजी होती, अक्षदाची काळजी होती. समोर जाणाऱ्या रिक्षावाल्याला हात केली, तो रिक्षावाला लग्नाला घेऊन गेला आणि त्या रिक्षामध्ये त्या बाईचं पर्स होत. ती बाई लग्न झालं, गाडी आली, तिला वाटलं गाडीमध्ये आहे, गाडी उडकली, मिळालं नाही.